बावीस अकरा पिस्टन पण मैदानात दाखल झालाय. फाटी दाखवाय आला होता. मित्रांनो, बघू शकता श्रीनाथ केसरी मैदानात मोठ्या संख्येने लोकांची गर्दी झाली आहे. बघू शकताय, पाच वाजल्यात आणि पूर्ण बसायचं स्टेज पॅक झालंय. काय लोक रात्रीत झोपलेले आहेत. पूर्ण बघू शकताय तुम्ही. पाच वाजताच फुल झाले बसायची जागा. हे थार, फॉर्च्युनर आणि पुढं पण बघू शकताय. बक्षीस आहेत सर्व. दोन थार, दोन फॉर्च्युनर, ट्रॅक्टर, चार ट्रॅक्टर आहेत आणि मोठे दोन बुलेट दोन आहेत आणि एच एफ डिलक्स. सर्व बक्षिसे इथं ठेवण्यात आलेले आहेत.